राज्यातील अनेक भागात आजही जोरदार पावसाने हजेरी लावली. पावसामुळे शेती पिकांचेही नुकसान होत आहे. तर सततच्या ढगाळ वातावरणामुळे कीड रोगांचाही प्रादुर्भाव वाढतोय. हवामान विभागाने पुढील 5 दिवस राज्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज दिलाय. हवामान विभागाने आज कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर मराठवाडा आणि विदर्भातील इतर जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला आहे. उद्या मात्र राज्यातील बहुतांश भागात पावसाची उघडीप पाहण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाने उद्या रत्नागिरी, रायगड, सातारा आणि पुणे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच कोकणातील जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. बुधवारपासून मात्र कोकण, मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा आणि विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारी कोकण, मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर राज्यातील इतर भागात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचाही अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे.